नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, इंग्रजी नवीन वर्षातील पहिली संकट चतुर्थी आहे 17 जानेवारी 2025 येत्या शुक्रवारी. तर बघा मंडळी, ही नवीन वर्षातील पहिली संकट चतुर्थी ही इच्छापूर्तीचा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण गणपती बाप्पाची काही सेवा उपासना केली तर ते आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात व आपल्या घरावर येणारी सर्व विघ्न संकट गणपती बाप्पा दूर करत असतात. त्यामुळे या दिवशी आपली इच्छापूर्ती होण्यासाठी, आपले विघ्न दूर होण्यासाठी आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, जे उपाय केल्यामुळे आपल्या घरावरील विघ्न दूर होतील, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होईल व आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होईल, असे हे उपाय आहेत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी येत असते, पण ही संकष्ट चतुर्थी उद्याची ही नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे आणि ही पौष महिन्यातली असल्यामुळे याला विशेष असं महत्त्व आहे. बघा मंडळी, आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, ते बुद्धीचे देवत आहेत आणि प्रत्येक गणेश भक्तांसाठी संकष्ट चतुर्थी हा अतिशय आनंदाचा आणि भक्तीचा दिवस असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने, पंचामृताने किंवा नुसत्या पाण्याने जरी केला तरीही चालेल. <coughs> जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता आणि सुपारीचा सुद्धा गणपती स्वरूप म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना तुम्हाला जर जमत असेल तर गणपती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा गणपती अथर्व शीर्षाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला हे येत नसेल तर तुम्ही ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः म्हणत सुद्धा गणपतीच्या वर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ना, हे पाणी आपल्या घरातील मुलांना, घरातील आजारी व्यक्तींना ते तीर्थ स्वरूप द्यायचं, याचा खूप चांगला प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. तुम्ही बघा, तुम्ही देवघरामध्ये सुद्धा अशी पूजा करू शकता किंवा बाहेर चौरंग मांडून सुद्धा तुम्ही अशी पूजा करू शकता. गणपती बाप्पाला लाल वस्त्र खाली अंतरवा, त्याच्यावर तांदळाची रास ठेवून गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. गणपती बाप्पाची पंचोपचारे पूजा करा. चंदन लावा, हळद कुंकू लावा, अष्टगंध लावा, अक्षदा व्हा, फुलं, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये बघा, आपल्याला या पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य अवश्य आपल्याला गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य होत असेल तर अवश्य तुम्ही या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला गणपती बाप्पाला लावायचा आहे. बघा, हे छोटे छोटे असे उपाय आहेत, पण यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगला आपल्याला सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, याचा फायदासुद्धा आपल्याला दिसून येत असतो. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठण अवश्य करा. आणि बघा, जर आपल्या घरामध्ये मुलं चिडचिड करतात, ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये मागे आहेत, तर अशा वेळेस तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर बसून 21 दुर्वा आणि एक जास्वंदाचं लाल फूल त्यांच्या हातामध्ये देऊन गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आणि हे दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायला सांगायचे आहेत. बघा, आता मुलं लहान असतील तर अशा वेळेस आईने जवळ घेऊन बसायचं, त्यांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही म्हणायचं आहे, पण दुर्वा आणि फुलं मुलांच्या हातातच द्यायचे आहेत. आणि जर मुलं वाचणारी असतील, ऐकणारी मोठी असतील तर अवश्य त्यांना स्वतःला वाचायला सांगा. बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. बघा, तुमच्या मुलामध्ये फरक तुम्हाला स्वतःला जाणवेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला मोदक अर्पण करायचे आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी गणपती बाप्पाला मोदक, तिळाचे मोदक आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर धनप्राप्तीसाठीचा एक अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपली पूजा वगैरे होऊन जाईल, आरती होऊन जाईल, त्यानंतर एक छोटीशी चांदीची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवायची, त्या सुपारीची पंचोपचारे आपल्याला पूजन करायचं आहे. आणि पूजन केल्याच्या नंतर गणपती बाप्पाला आपल्याला आपली जी काही तुमची धनाविषयी, आर्थिक संकटाविषयी जी काही समस्या असेल ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. आणि त्यानंतर ती सुपारी दिवसभर तिथेच ठेवायची गणपती बाप्पाच्या समोर. नंतर ती सुपारी काढायची दुसऱ्या दिवशी, म्हणजे आपल्याला शुक्रवारी पूजा केली तर शनिवारी काढायची, लाल कपड्यामध्ये बांधून थोड्याशा अक्षदा टाकून त्यामध्ये ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा, आणि त्यानंतर हे आपल्याला महिनाभर तिथेच ठेवायचं. पुढच्या संकट चतुर्थीला परत काढायची, त्याची पंचोपचारे पूजा करायची आणि नंतर परत आपल्याला सेम याचप्रमाणे करायचं आहे. बघा, 12 ज्या वेळेस तुम्ही 12 संकट चतुर्थी हा उपाय करता, बघा तुम्हाला लगेच तुम्हाला जाणवेल की आपल्या घरामध्ये पहिली कशी परिस्थिती होती आणि आता कशी परिस्थिती आहे. अतिशय प्रभावी आहे, नक्की तुम्ही करून बघा. त्यानंतर संध्याकाळी बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विघ्नहर्ता आहेत, ते सर्वांचे विघ्न दूर करतात आणि त्याचमुळे आपल्याला <coughs> संकट चतुर्थीच्या संध्याकाळी आपल्याला ही खोबऱ्याच्या वाटीचा हा उपाय करायचा आहे. खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यावर भीमसेनी कापूर टाकायचा आणि नंतर तो प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित केल्याच्या नंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जोपर्यंत भीमसेनी कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणत राहायचा आहे. बघा, हा उपाय अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, यामुळे खरंच आपल्या घरातील विघ्न दूर होतात. माझा स्वतःचा अनुभव आहे. नक्की तुम्ही प्रत्येक संकट चतुर्थीला हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर ही काही छोटे छोटे असे उपाय होते जे मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.